नमस्कार मित्रांनो, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची ज्यांनी फॉर्म भरले होते ते परीक्षेसाठी प्रथम पात्र उमेदवाराची लिस्ट आलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता, ज्युनियर बँकिंग असिस्टंट, शिपाई, सुरक्षा रक्षक आणि वाहन चालक. तुम्ही ज्याचा फॉर्म भरलेला तिथे त्याच्यासमोर क्लिक करायचं. आता हे दाखवतोय मी तुम्हाला, हे लिस्ट लोड होते तरी ते लिस्ट आलेली आहे. आणि तुमचं स्वतःचं नाव मित्रांनो इथे जो वरती क्लिक करायचं आणि तुमचं स्वतःचं नाव सर्च करायचं. ठीक आहे, जे पण तुमचं नाव असेल असं वरती नाव येईल आणि त्याच्यावर थोडं पिवळा याच्या पिवळ्या कलरचं थोडं हायलाईट होईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुमचं नाव शोधू शकता. आणि तुमचा फॉर्म क्रमांक वगैरे इथं दिलेला आहे का? हो, दिलेला आहे लेफ्ट साईडला. अशा प्रकारे तुम्ही शोधू शकता. आता मला इम्पॉर्टंट एक सांगायचं की तुम्ही जे फॉर्म भरले तर आता तयारी कशी करायची. रिसेंटली पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेची एक्झाम झाली आहे आणि हे डी सी सी म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे जेवढ्या एक्झाम झाल्या त्याच्यानुसार आपल्या आपल्या चॅनलवरती एक संपूर्ण प्लेलिस्ट आहे मित्रांनो. आणि परीक्षेला जाता जाता एक संपूर्ण रिव्हिजन म्हणून एक ऑल सब्जेक्टचं रिव्हिजन म्हणून व्हिडिओ आहे, ते संपूर्ण प्लेलिस्ट बघा, तो व्हिडिओ बघा. मुलांना, खूप साऱ्या मुलांना त्याचा फायदा झालेला आहे आणि तुम्हाला पण या एक्झामचा फायदा त्याच्यामध्ये होईल. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. आणि त्या व्हिडिओची आणि प्लेलिस्टची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही चॅनलवरती जा आणि ते व्हिडिओ सेक्शनमध्ये बघू शकता. ठीक आहे, धन्यवाद.